अर्चनाताईचा पर्मनंट टॅटो युवतीने हातावर रेखटला. राज्यातलं लोकसभेचे वातावरण तापत असताना धाराशिव येथील युवती विद्या माने हिने महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या समर्थनार्थ आपल्या हातावर हा पर्मनंट टॅटो रेखाटला. राज्यातील लोकसभेच्या पहिल्या उमेदवार आहे, त्यांच्या समर्थनार्थ पर्मनंट टॅटो काढण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील महिला आणि अर्चना पाटील यांचं अनोखं नातं या उपक्रमातून दर्शनीय होत आहे.